चला तर मंडळी, राम राम. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या बेधडक कट्ट्यामध्ये. सकाळ सकाळी ती बी जरा रनिंग मारलो म्हणतं मला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने रोजचं नित्य नियमान आपापलं पूजन करून चला बा जिमला. जरा चांगला जरा जरा उगवला आले म्हणजे सूर्य निघलेला आहे, म्हणून जरा काढा म्हणून व्हिडिओ. तर मित्रांनो, आला कुठं माहिती आहे का? मोडला करीमच्या पानपट्टीपाशी. चला तर मोडला आला हो का. थंडी गेल्या म्हणून आता गर्दीत राहणारच, त्यात काही विषय नाही. असं साडेसहा वाजले हो का. पाहू शकता आपलं मोड लांब जायचं, फ्रेश वातावरण वाटलंय बरं का लांब जाण्यात आपल्या. लवकर जावं, गाड्या उद्या फास्ट. मित्रांनो, सकाळची व्हिडिओ पण येणार म्हणून असं समजू नका व्यायामला येणार म्हणून. नित्य नियमानं आपली जिम चालू असते, म्हणून अपडेट कधी तर देत राहतो सकाळचं. बाकी ब्लॉग आपले इकडले तिकडले तुम्हाला तर माहीतच आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्ही सर्वजण सकाळी उठावं, व्यायामला यावं, व्यायाम करावं, हीच माझी इच्छा आणि अपेक्षा असते. कारण आरोग्य आहे तर साऱ्या गोष्टी आहेत, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे मित्रांनो. म्हणून म्हणता सकाळी उठा, जिमला या. आला बघा हवा जिमच्या कल्ला, पक्षाचा आवाज ऐकू शकता तुम्ही. चू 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 करणार. हो ही आपली छोटीशी जिम आहे मित्रांनो. आपण जाणार आहोत जिममध्ये आता. चला तर मित्रांनो, भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला छोटासा ब्लॉग नक्की सांगा. राम राम.